नमस्कार, मी भागवत जोशी, बीजे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बीजे न्यूजवर येण्याचं कारण काय, तर आपल्यासोबत आहेत बोडके अण्णा आणि त्याने एक इतिहास रचलेला आहे आणि तो इतिहास म्हणजे काय आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार अण्णा, मला सांगा, तुम्ही एक एकदम महापराक्रमच केला असं म्हणलं तर काय ते अवघड ठरणार नाही.
नमस्कार. हा.
आणि नेमकं काय केलात तुम्ही, किती वेळेस बालाजीला गेलात आणि कसं गेलात, चालत गेलात, तर काय वाटतं याबद्दल काय सांगू शकाल?
आणि मी बालाजीला गेलतो, पायी चालत गेलो आणि पायी चालत जाण्यामुळं पाया जवळ जवळ आहे सकळ सिद्धी हात चालावया पाय, तो तो आपले स्वहित पाय तीर्थयात्रा जाय चुकू नको. तुकाराम महाराजच्या गाथ्यातील नाटाच्या अभंगातून तुकोबाराय म्हणतात, आपल्या जवळ शरीरामध्ये संपत्ती ताकद आहे, शरीर संपत्ती साध्य आहे, त्यावेळेस आपल्याला पायी तीर्थयात्रा करावी. कारण आपल्याला जेवढा पायी चालण्यामध्ये आनंद मिळतो तेवढा इतरत्र आनंद मला मिळत नाही. कारण मी पायी जात असताना अनेक प्रकारचे पत्रकार मिळतात, लोक मिळतात, प्रेमाचे मिळतात, आनंदाचे मिळतात. अशा प्रकारे हा आनंद लुटण्यासाठी मी हा पायी प्रवास करीत आहे.
मला सांगा काका, तुम्ही तिरुपतीला निघालात, पायी चाललात, मग कसा रूट राहिला तो?
हां हां. माझा रूट इथून निलंगा, हे निलंगा म्हणजे थोर माखणीला मुक्काम, थोर माखणीहून बसव कल्याण हुमनाबाद, हुम राजवळला मुक्काम असतो. आणि राजवळ निघालं की ऐनापूर, ऐनापूरहून कोरंगळा कोसगी, कोसगीहून निघालं की महबूबनगर, महबूबनगरहून निघालं की तांडूर, तांडूरहून निघालं की कृष्णा बीचपल्ली, बीचपल्लीहून निघालं की उम तुमचं
बोला बोला.
महानंदी, महानंदीहून निघालं की कडप्पा, कडप्पाहून निघालं की डायरेक्ट तिरुपती.
माझा दुसरा असा प्रश्न असेल आपल्याला की तुम्ही काय म्हणजे या मार्गाकडे वळलात कसे का, म्हणजे भक्त आहेत तुम्ही बालाजीचे का तुम्हाला जावं असं वाटलं का, काय छंद कसा झाला तुम्हाला?
नाही नाही, मी छंद वयाच्या सतराव्या वर्षापासून रेल्वेनं जात होतो. आणि असं कळालं, ज्या वेळेस वैकुंठ एकादशीची माहिती मिळाली की देवाच्या वैकुंठदारातून दर्शन मिळते, म्हणून माझ्या मनाला निश्चय केला की आपण पायी वैकुंठ एकादशीला डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये वैकुंठ एकादशी ते त्यावेळेस मी हा मनाचा ध्यास करून मी तिरुपतीला चालत जातो.
आता असा एक माझा प्रश्न असेल की देवधर्म करताना अनेक अडचणी येतात माणसाला, जेणेकरून की तुकाराम महाराज सुद्धा यातून सुटलेले नाहीत.
हा, नाहीच नाही.
मग तुकाराम महाराजाच्या पत्नीनं त्यांना बरंच काय छळलं होतं विठ्ठलाची भक्ती करत असताना, तसं काय आपल्या पत्नीनं काय आपल्याला काही?
हा हा काही काही नाही, तसला काय कसला अनुचित प्रकार नाही.
हम्म.
फक्त माझ्या मनाला, फक्त आपल्याला वर्षातून मी दोन वेळेस, एक वेळेस पायी आणि एक वेळेस चालत जातो. म्हणजे आपलं त्या देवावर प्रेम आहे आणि त्या देवापासून आपल्याला काय देवानं आपल्याला सांगितलं, काय झालं ते भगवंताने सांगण्यासारखं.
माझा प्रश्न असा होता तुम्हाला की बाबा तुकाराम महाराजाला त्यांच्या मंडळीनं जसं छळलं तसं आपल्या मंडळीने छळलं का सपोर्ट केला हे विचारतोय.
हो, स नाही नाही आपल्याला सपोर्टिंग आहे.
हम्म.
आपण प्रपंचातून परमार्थाकडे वळण घेतलेलं आहे. कारण का माझा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के परमार्थ आहे आणि पंचवीस टक्के संसार आहे.
अच्छा, मग आता तुमचं वय किती आहे?
हा, माझं वय शहात्तर वर्ष आहे.
आता शहात्तर वर्षाचे झालात आपण, मग काय जाताना काय त्रास वगैरे काही
हा, काय कुठला त्रास नाही, गुडघे नाही, हात नाही, पाय नाही, कुठं काटा मोडत नाही, कुठं वाट चुकून कुंकड गेलो नाही, कुंकड जाण्यात वळलो नाही, पुढला पाऊल पुढेच, मागला पाऊल माग नाही.
नाही? पण मला काय म्हणायचं आहे, आता सध्याचं हे युग आहे, तंत्रज्ञान आहे, मोबाईलच्या जमान्याचं आहे, पण तुम्ही हे चालत यात्रा करताय तिरुपतीची, मग आता याला काय म्हणजे शक्ती कुणाला श्रेय देता यायचं?
हा, ह्याचं श्रेय हे फक्त भगवंताला, आपली एक भक्ती या उद्देशानं आपण भगवंताकडे जाण्याचा प्रयत्न करतोय.
आता मला सांगा, सोळा वेळेस तुम्ही तिरुपतीची यात्रा केली चालत, तसंच आणखी मला कळालं की अयोध्येला पण तुम्ही चालत गेला, आणि अयोध्येचा प्रवास कसा राहिला, किती दिवसात तुम्ही गेला तिथून आणि पोहोचल्यानंतर तिथं काय झालं?
हा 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 मी अयोध्येचा माझा ध्यास होता दोन वर्षापासून. ज्यावेळेस मी काशीला जाईन त्यावेळेस मी केसदान करण्याचा माझा निश्चय होता. मग ही सगळी दाढी केस ही काढायची, काशीमध्ये काढायची होती मला.
केसदान म्हणजे नेमकं काय करणार तुम्ही? मग हे किती दिवसापासूनचे दाढी केस आहेत?
हे दोन वर्षापासून होती. ही आता मी अयोध्येला जाऊन आलो, पण तिथे काढली अयोध्ये काशीमध्ये.
अच्छा, हा मग आता हे कसा प्रवास राहिला तुमचा?
हा, मे पंधरा मे
हम्म.
धानोरा तालुका औसा जिल्हा लातूर इथून पंधरा मेला
हम्म.
अहमदपूर मार्गे रवाना झालो.
किती मुक्काम पडले?
माझे मुक्काम गरणीला पहिला मुक्काम.
हम्म.
गरणीहून उठलो की
किती मुक्काम पडले असं सांगा, एवढा वेळ होता
माझा अंदाजा जवळजवळ एक महिना, म्हणजे एक महिना सात दिवसाचा मुक्काम.
अयोध्येला पोहोचलात तुम्ही, मग कसं वाटलं तिथं गेल्यानंतर?
हा, अयोध्येला पोहोचलो.
आता मी इथून चालत गेलोय, रामाचं दर्शन प्रत्यक्षात झालं का आपलं?
हा, प्रत्यक्षात दर्शन झालं.
हम्म.
मग फक्त ध्यासच रामाचं, माझी यात्रा सफल व्हावी आणि माझी इच्छा जी होती ती भगवंतांना पूर्ण करावी, एवढाच माझा ध्यास होता.
हम्म. असा माझा एक प्रश्न आहे काका तुम्हाला, आता एवढा चांगल्या पद्धतीने तुम्ही चालत गेलात, काय साक्षात्कार वगैरे काय असं काय घडलं का आपल्यासोबत?
हो. काही काही साक्षात्कार नाही, काही नाही, काही नाही, नाही.
हम्म. मग काय वाटतं एवढं चालत जायचं, आता एवढं युगाचं म्हणजे विज्ञान आहे, एसट्या आहेत, गाड्या आहेत, याला सर्व फाटा मारून तुम्ही चालत जाताय, म्हणजे नेमकं काय समजायचं याला?
हो हो. फक्त आपली इच्छा आहे भगवंताकडे, भगवंताला मा मागणी नाही, आणखी काही नाही मागणे.
हम्म.
सुख संपत्ती राजी चालणे, साकडे ना पडे तुझे दुजे भक्तीविना माग. आपल्याला भगवंताला मागायचं नाही, कुठलं काही नाही. फक्त आपला एकच विचार, भगवंता मला पायी तुझ्यापर्यंत तुझ्या चरणाचं दर्शन व्हावं, एवढी माझी इच्छा होती.
आता लास्टचा एक प्रश्न असेल माझा, आता तुम्ही चालत गेलात एवढा लांब, सोळा वर्षापासून तिरुपती करताय, मग या पंचक्रोशीतील म्हणजे भक्त लोकांना काय मेसेज देताल तुम्ही?
हो हो. भक्त लोकांना काय फक्त अशा प्रकारची सेवा होती का?
हम्म.
जसं आम्ही चालत जाऊन प्रवास करून भगवंताच्या दर्शनाची इच्छा केली, तशी तुमची काही होण्याची तयारी आहे का? एक जगाला मार्गदर्शन करण्याचा एक आमचा उद्देश होता.
तुम्ही पाहू शकताय बोडके काका यांनी एक विक्रमच केलेला आहे आणि तो विक्रम म्हणजे सोळा वेळेस तिरुपती पायी चालत गेलेले आहेत आणि एक वेळेस अयोध्या पायी चालत गेलेले आहेत. नमस्कार, आत्ताच मी बोडके काकाची मुलाखत घेतलेली आहे आणि आत्ता सहज मी बोडके काकांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या परिवारासोबत काही गप्पा गोष्टी करणार आहोत. रामकृष्ण हरी. आई बरे आहेत का?
रामकृष्ण हरी. बरे आहेत की.
आता मला सांगा, बोडके काका सोळा वर्ष पायी वारी केली तिरुपतीची, मग त्यात तुमचा काय रोल होता?
हां हां, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं, पण तुम्ही त्यांना सपोर्ट काय केला, म्हणजे तुम्ही त्यांना मदत काय केली जायला जाताना?
त्यांचं हं जाऊ वाटलं.
म्हणजे तुम्हाला असं त्यांना जावं वाटलं का? त्यांना मग तुमच्या मनातून त्यांना पाठवलं का तुमची नफरत होती?
पाठ नाही पाठविलं.
हम्म, काय म्हणून पाठवलं?
जावा म्हणून पाठविलं.
जावा म्हणून पाठवलं.
हां
मग आता कसं वाटतंय ते आता सोळा वर्ष झालं आपल्या पतिराजने एवढं पुण्य कमवलं, मग तुम्हाला काय वाटतंय आता?
हां, चांगलं वाटतंय.
आनंद वाटतोय का?
आनंद. हां
मग आता ह्या तुमच्यासारख्या मैत्रिणींना असं सांगताल का तुम्ही की बाबा चला माझा नवरा आता एवढं पुण्य कमवलंय, मला बोलू द्या, मग काय काय मेसेज द्याल तुमच्या मैत्रिणींना?
हां हां, सांगते सांगितले. हां, सांग. हो हो. हां. अं, चलत गेले वारीला, तुमच्या बी मालकाला असं धारा म्हणून सांगते मैत्रिणीला.
हम्म हम्म. मग आता मालक तिकडं जवळजवळ महिना दीड दीड महिना जात होते तिरुपतीला म्हणा किंवा अं, आपला अयोध्याला, मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही की बाबा मालकाची चुनचुन घरात संसार आपला आहे, संसारात असं कधी काय त्यांची चुनचुन वाटली नाही का?
हां हां. नाही नाही, चांगलं वाटलं.
हम्म, चांगलं वाटलं. सांगा, खरं तर म्हणजे तुम्ही सौभाग्यवान आहात असं म्हणलं तर काही ते चुकीचं होणार नाही, कारण प्रत्येक मुलाला जर असा वडील मिळाला तर ते आपलं सौभाग्यच म्हणावं लागेल. आणि अ, ज्यावेळेस तुमचे वडील अ, तिरुपतीला सोळा वाऱ्या चालत केल्या त्यांनी, मग तुमचा काय रोल राहिला अ, वडिलाच्या पाठीमागे?
म्हणजे ह्यांनी first time, second time, third time ज्यावेळेस गेले त्यावेळेस काय वाटलं नाही, पण दिवसेंदिवस अं, वयाच्या हिशोबानं जरी म्हणलं तर आम्हाला पण काळजी वाटू लागली ना.
हं. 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 येस.
मग असं उलट पण त्यांना ते परमेश्वराची ओढ, ते काय करू लागले, मुलगा जाऊ देत नाही, ते अचानकच निघून चाले.
हं. हं. क्या हं.
तसंच असं होऊ लागलं. पुन्हा त्यांनी गेली की आम्हाला इकडे काळजी लागायची, कसं जात असतील, काय करत असतील, कुठं झोपत असतील, काय खात असतील, कसं करत असतील, हे सगळी काळजी लागून गेली ना.
होय. हं. हं.
पण एका परमेश्वरानं इतका आनंद केला की तिरुपतीच्या सोहळ्या वाऱ्या होऊन सहित अयोध्या, प्रयागराज आणि काशी करणं हे म्हणजे अशक्यच नाही.
हं. क्या बात!
आम्हाला इथल्या इथं चलत जाणं होत नाही, आम्हाला बाईक लागते.
होय.
पण त्यांनी पायी करणं म्हणजे हे आम्ही त्यांच्या पोटाला जन्मून आमचं खरंच थोर पुण्य आहे असं आहे.
क्या बात! गुड. आता मला सांग.
आणि एवढा अभिमान वाटायला आम्हाला की आमचे सगळे दुर्गुण निघून गेले त्यांच्यामुळं, इतका अभिमान वाटायला.
हं. क्या बात! बरं, ज्यावेळेस ते वडील निघून जात होते अ, त्यावेळेस म्हणजे घरात असं चणचण वाटत नव्हती की बाबा कामाची कधी अडचण झाली किंवा असं काही वाटलं का तुम्हाला?
नाही नाही, कामाची अडचणचा काही विषय नाही, पण मनातली जी काळजी आहे ती जास्त आम्हाला खात होती.
हं. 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 पण त्याला
फोन नाही, काही नाही, कुठलाच संपर्क नाही ना. आणि फोन पण ह्याने तिकडं करायचे नाही, तर केले तर आमचे मोठे बंधू आहेत त्यांना करायचे कधी तर, मग त्यांच्यापासूनच आमच्याकडे निरोप यायचा. मग चांगले आहेत म्हणल्यावर थोडं तेवढं बरं वाटायचं.
तुम्ही पाहू शकताय, खरं तर ह्या कुटुंबाकडनं अ, शिकण्यासारखं खूप काही आहे. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. असं.